सर्वहारा जन आंदोलनच्या सर्वेसर्वा उल्काताई महाजन यांच्या नेतृत्वाखाली रोह्यात भारत जोडो अभियान MAHARASHTRA तर्फे सर्वहारा जन आंदोलनच्या पदाधिकारी यांनी जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी रोहा तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय.
आम्ही MAHARASHTRAभर विविध संघटना एकत्र येऊन जी भारत जोडो अभियान ही चळवळ उभी आहे, त्या चळवळीच्या माध्यमातून सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना निवेदन देतोय. तसंच आम्ही आता रोहा तालुक्यातल्या तहसीलदारांना दिलं. त्या निवेदनाचा उद्देश असा होता की आत्ताच पार पडलेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जे विधेयक शेवटच्या दिवशी अत्यंत लपून छपून आणण्यात आलं, त्याचं नाव जनसुरक्षा विधेयक. ते विधेयक म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी विशेषतः गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये MAHARASHTRA जागवायचं काम केलं, भारतीय जनता पक्षाची राजवट ही कशी लोकशाही विरोधी आहे आणि संविधानाची मूल्य तुडवणारी आहे यामागचा वास्तव पुढे आणायचा प्रयत्न केला, त्या सर्व कार्यकर्त्यांवर दहशत बसवून त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी आणलेला म्हणून हा कायदा. त्या कायद्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की नक्षलवाद्यांचा जोर वाढतोय आणि त्यांना साथ करणारे जे अर्बन नक्षल आहेत त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हे विधेयक आणलं आहे. आता हे अर्बन नक्षल कोण आणि कसे ठरवणार, कोणत्या संस्था संघटनांना हे बेकायदेशीर ठरवणार, याच्या व्याख्या त्या कायद्यामध्ये अतिशय ढोबळ आणि धूसर करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे कोणीही नागरिक जे आपल्या हक्कासाठी भांडतील, सरकारला जाब विचारतील, अशा कोणत्याही नागरिकाला किंवा संघटनेला ते बंद करू शकतात, त्या संघटनेवर बंधन आणू शकतात. आणि त्यासाठी कार्यकर्त्यांना किंवा नागरिकांना किंवा पत्रकारांना, वकिलांना या कायद्याचा फटका बसू शकतो आणि त्यांना 3 वर्ष ते 7 वर्ष जेल होऊ शकते. किमान 3 लाख ते 10 लाख रुपये दंडाची तरतूद आहे. अत्यंत जाचक कलमं याच्यामध्ये आहेत आणि यामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल होईल त्यांना जामीन देखील मिळणार नाही. त्यामुळे हा गुन्हा जामीनपात्र नाही, त्याच्यामध्ये अँटिसिपेटरी बेल घेता येणार नाही आणि सिद्ध आपण निर्दोष आहोत हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या त्या नागरिकांवर आणि कार्यकर्त्यांवर. तर आमचा प्रश्न असा आहे की अशा कोणत्या नक्षलवादी कारवाया आपल्या राज्यामध्ये वाढल्या आहेत की ज्यामुळे अगदी शेवटच्या दिवशी विरोधी पक्षाच्या आमदारांना पत्ताही न लागू देता गुपचूप असं विधेयक आणलं जातं, त्याच्या प्रतीही वितरित केल्या जात नाही. माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याला विरोध केला आणि अनेक विरोधी पक्षांनी विरोध केल्यानंतर ते विधेयक संमत झालेलं नाही.
पण त्यानंतरची बातमी आहे की वटहुकूम आणून ते लादलं जाणार MAHARASHTRA त लोकांवर. याचा निषेध करण्यासाठी आम्ही MAHARASHTRA भर आज आंदोलन केलं आहे जागोजागी. त्याची निवेदनं देखील तहसीलदार, कलेक्टर साहेब शहरांमध्ये त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे पोहोचवण्यात येत आहे. कारण हा कायदाच संविधानाच्या विरोधी आहे, संविधानातली मूल्य पायदळी तुडवणारा आहे, लोकशाहीच्या विरोधी आहे. कारण लोकशाहीमध्ये विरोधक आणि जागृत नागरिक हे अत्यंत महत्त्वाचे असतात, तरच लोकशाही जिवंत राहू शकते.